बातमी आहे संभाजीनगरातून. महिन्याभरात सात कोटींचा अवैध मुद्देमाल जप्त केला गेलाय. संभाजीनगरात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई केली गेली आहे. बेशिस्त वाहन चालकांकडून दोन कोटींचा दंड सुद्धा वसूल करण्यात आलाय. तर संभाजीनगरमध्ये विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. सात कोटींचा अवैध माल जप्त केला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेत. विजय, सात कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे, पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
नक्की जगदीश, जर पाहिलं आपण तर Chhatrapati Sambhajinagar सह सहा चार जिल्ह्यामध्ये जे आहे ते आचारसंहिता घोषित झाल्यानंतर पोलिसांकडून जे आहे ते तब्बल सात कोटीचे अवैध दारू आणि गुटखा जो आहे तो आतापर्यंत जप्त करण्यात आला आहे. तर तेवीस हजार वाहन मोटरवरती देखील केसेस करण्यात आले असून तब्बल दोन कोटी दंड जो आहे तो देखील वसूल जो आहे तो चारही क्षेत्रामध्ये करण्यात आलेला आहे. चार जिल्ह्यामध्ये हा दंड करण्यात आला. तर वेगवेगळ्या भागामध्ये जे आहे ते पोलिसांकडून कारवाई करण्यात येत आहे. दोन दिवसापूर्वीच पाहिलं गेलं तर आठ लाखाची दारू जी आहे ती पोलिसांनी Chhatrapati Sambhajinagar मध्ये पकडली होती आणि गुटख्यावरती आता जे आहे ते पोलीस सतर्क असल्याचं पाहायला मिळत आहे. एस टी टी पथक जे आहे त्या पथकाकडून देखील आता चेकपोस्टवरती जे आहे ते दारू पकडण्यात येत आहे. तर वाहनांकडून देखील आता वाहनांची तपासणी करण्यात येत होती, त्यामध्ये देखील अवैध दारू जी आहे ती सापडली होती. त्यामुळे आता वेगवेगळ्या भागामध्ये जे आहे ते गुन्हे दाखल करण्यात आले असून आता आतापर्यंत महिनाभरामध्ये जर पाहिलं गेलं तर तब्बल सात कोटीची अवैध दारू आणि गुटखा जो आहे तो पोलिसांनी जप्त केला आहे.
जी
तर ते दोन हजार दंड जो आहे तो वाहन मोटर चालकाकडून केलेला आहे. तर आता पुढील तीन दिवस जे आहे ते पोलीस सतर्क असून आता तीन दिवसामध्ये निवडणूक आयोगाकडून देखील आता सतर्क राहण्याचं आवाहन जे आहे ते देखील देण्यात आलेलं आहे.
ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद विजय दिलेल्या या माहितीबद्दल.